नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी गव्हाच्या पिठापासून वेगळा असा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर चाळून घ्यायचे आणि एक बटाटा शिजवण्यासाठी ठेवलेला आहे गॅसवर. एक चमचा तूप टाकायचे गव्हाच्या पिठामध्ये, ओवा टाकायचा अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचे. हे पीठ आता मिक्स करून घ्यायचे. तर तूप एकजीव करायचे सर्व पिठाला. तर आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. एकदम घट्टसर असा गोटा गोळा तयार केलेला आहे मी. बटाट्याचे साल काढून घ्यायचे. एकदम छान असे बटाटे उकडलेले आहेत. धने आणि बडीशेप थोडीशी एकदम मोठे मोठे असे वाटून घ्यायचे. तर वाटून झालेले आहे, एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. आता बटाटे खिसून घ्यायचे. स्मॅशरनं स्मॅश केले तरी चालतात. तर मी आता खिसून घेणार आहे. बटाटे खिसून झालेले आहेत. तर आता ही फोडणीसाठी तेल टाकायचे एक चमचा, थोडेसे जिरे टाकायचे, हिरवी मिरची टाकायची बारीक वाटलेली, लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आणि खिसलेला बटाटा याच्यामध्ये टाकायचा आहे. सर्व खिसलेला बटाटा कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, मसाला आणि बटाटे, खिसलेला बटाटा तर एकजीव करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे, एक चिमट हळद टाकायचे, हे वाटलेला मसाला टाकायचे, धने आणि बडीशेप वाटलेले टाकून मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं याच्यामध्ये, लिंबाचा रस, आणि मिक्स करून घ्यायचं याला.
तर आता ह्याला थंड होण्यासाठी ठेवायचे. तर अशा पद्धतीने पीठ मी मळून घेणार आहे थोडासा तेलाचा हात लावून. तर याच्यातलं निम्मं पीठ बाजूला काढून घ्यायचे आणि लाटून घ्यायचे. याची चपाती लाटून घ्यायची आता. तर याला चौकोनी आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व बाजू कट करून घ्यायच्यात. तर मध्यभागी कट करून घ्यायचे. तर तीन भागामध्ये अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत मी. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी लावून घ्यायचे कड्याने. तर काटा सर्व काटाने पाणी लावून घेतलेलं आहे मी. आणि अशा पद्धतीने थोडंसं बटाट्याची भाजी याच्यामध्ये घालून असे डिझाईन बनवून घ्यायचे. तर आता एकदम असं बंद करून घ्यायची दोन्ही बाजू. अशाच पद्धतीने सर्व तयार करून घेणार आहे मी. तयार झालेला आहे. तर अशा काटा चमच्यानं अशा पद्धतीनं डिझाईन बनवून घ्यायचे आणि थोडंसं बघू शकता एकदम छान असं डिझाईन झालेले आहे. थोडंसं चमच्याला तेल लावून अशा पद्धतीनं डिझाईन बनवून घ्यायचे. बघू शकता एकदम छान दिसत आहे आणि मुलांना तर ही आवडणारच. तयार झालेला आहे. तर गॅसवर कढई ठेवली आणि तेल तेल गरम झालेलं आहे. तर आता तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेलं आहे मी. तर चमच्याने दोन्ही बाजूनी एकदम छान असं तळून घ्यायचे. तळून तयार झालेलं आहे. तर मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघू शकता एकदम छान असं दिसत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.